नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळमाया ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा जो काही छोटासा आरुष असतो, ह्या आरुषमध्ये चेटकिणीने प्रवेश केलेला असतो. त्यामुळे आता तिथे कुलस्वामी आलेले असतात. तेव्हा कुलस्वामी आरुषची ही सर्व परिस्थिती बघून लगेच कुलस्वामी ह्या आरुषच्या डोक्यावर हात ठेवतात. तेव्हा आता हा छोटासा आरुष जो आहे तो पहिल्यासारखा होतो आणि लगेच आता कुलस्वामी आरुषकडे बघतात. दुसरीकडे गार्गी जी आहे ही पूर्णपणे गावामध्ये आलेली असते आणि सर्व लोकांसमोर ती बोलते की आपल्याला ह्या चेटकिणीचा आता कायमचा नायनाट करायचा आहे, तुम्ही मला गावकरी सर्वजण साथ देताल ना, असं ही गार्गी जी आहे ती सर्व गावकऱ्यांना विचारत असते. आणि पर्णिका जी आहे ती आता सर्वांकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये एका गावामधील एका बाईच्या हातामध्ये एक छोटंसं मूल असतं आणि पर्णिकाच्या ते लक्षामध्ये येतं. पर्णिका पळत जाते आणि ते छोटंसं मूल जे आहे ते हातामध्ये घेऊ लागते आणि तेव्हा ते मूल हातामध्ये घेतलेलं बघून बाळाची आई जी असते ती लगेच खूप आरडाओरडा करू लागते आणि माझं बाळ दे, माझं बाळ दे असं म्हणू लागते. आता सर्व गावकरी जे आहे ते पर्णिकाला तिचं बाळ देऊन टाक असा आग्रह करत असतात. परंतु पर्णिका ही त्या बाळाच्या आईला बोलते की पाठीमागे होत चल, मी तुला बाळ देणार नाहीये, एक पाऊलसुद्धा पुढे टाकायचं नाही असं पर्णिका जेव्हा बोलत असते तेवढ्यामध्ये गावातील एक व्यक्ती पुढे येतो आणि त्या पर्णिकाच्या हातातील ते छोटंसं बाळ घेतो आणि त्या बिचाऱ्या बाळाच्या आईजवळ त्या बाळाला देतो. आणि तेवढ्यामध्ये इकडे मित्रांनो ही गार्गी जी आहे, गार्गी लगेच या पर्णिकाच्या समोर येते आणि तिच्या कपाळाला ओम नमः शिवाय असं जे तिच्या हातामध्ये छोटंसं ओम नमः शिवायचे छोटंसं एक चक्र असतं तिच्या कपाळी ते लावते. परंतु मित्रांनो तेवढ्यामध्ये पर्णिका ही तेथून जोरजोरामध्ये पळून जाते. आता सर्व गावकरी जे आहे ते पर्णिकाच्या पाठीमागे पळत असतात आणि तेवढ्यामध्ये ही गार्गी जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते, कारण पर्णिका तेथून पळून गेलेली असते, तिच्या हातातून ती निसटलेली असते. आता पर्णिका ही पुढे पुढे पळू लागते आणि तिच्या पाठीमागे सर्व गावकरी पळत असतात. आता समोर एक छोटंसं घर असतं आणि पर्णिका लगेच आता त्या घराच्या समोर उभी राहते. तर एक गावातील व्यक्ती जो आहे तो पर्णिकाच्याच पाठीमागे पळत असतो. त्याच्या हातामध्ये एक खूप मोठा आगीचा टेंबा असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे गावकरी जे आहे ते सुद्धा पर्णिकाच्याच पाठीमागे पळत असतात. आणि घरामध्ये त्या छोट्याशा झोपडीमध्ये एक बाई आपल्या बाळाला घेऊन बसलेली असते. ती नेमकं विचार करते की बाहेर एवढा आरडाओरडा कसला चाललाय असं म्हणत ती मित्रांनो आता बाहेर आलेली असते आणि तेवढ्यामध्ये पर्णिका तर ही पुढे पळत असते आणि पर्णिका म्हणजे ही एक चेटकीण असते. तेवढ्यामध्ये पर्णिकाला रोडमध्ये पुढे काहीच दिसत नाही, कारण ह्या गार्गीने तिचा बंदोबस्त केलेला असतो.
आता ह्या पर्णिकाला एका गोल राऊंडच्या बाहेर ह्या गार्गीला जाऊन द्यायचं नसतं. त्या गोल राऊंडमध्येच ही पर्णिका गोल गोल फिरत असते. तेवढ्यामध्ये गार्गी समोर येऊन उभी राहते आणि खूप मोठमोठ्याने पर्णिकाकडे बघत हसत असते. तेवढ्यामध्ये पर्णिका जी आहे ती या गार्गीकडे बघते आणि सर्व गावकरी जे आहे ते पण तिथे आलेले असतात. आता गावकरी सर्व पर्णिकाकडे बघतात तर त्या पर्णिकाला काही त्या राऊंडच्या बाहेर येता येत नाही, गोल राऊंड आखलेला असतो. तेवढ्यामध्ये गार्गी आता पर्णिकाला बोलते की शेवटी आली ना माझ्या ताब्यात, कुठे जाणार तू पळून पळून, आता तुला इथून कुठेही पळून जाता येणार नाही बरं का, असंही गार्गी सर्वांसमोर या पर्णिकाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये पर्णिका ही गार्गीला बोलते की तू मला किती जरी लाख प्रयत्न केले ना मला पकडायचे तरी पण मी तुला सोडणार नाही, असं म्हणत पर्णिका जी आहे ती गार्गीच्या अंगावर धावून जाते. परंतु त्या गोल राऊंडच्या बाहेर जे आहे त्या पर्णिकाला जाताच येत नसतं. ती त्या गोल राऊंडमध्येच तिथे गोल गोल फिरत असते आणि ही पर्णिकाची जी काही अवस्था झालेली असते ते सर्व बघून गार्गी खूप मोठमोठ्याने हसत असते आणि आजूबाजूला जे गावकरी असतात ते सुद्धा बघत असतात. आणि मित्रांनो, त्याच वेळेस ह्या एका गावकऱ्याने या झोपडीच्या तिथे जो काही टेंबा टाकलेला असतो, पेटलेला आगीचा टेंबा, त्यामुळे ती झोपडी जी आहे ती पूर्णपणे बाहेरून पेटलेली असते आणि त्या झोपडीमध्ये एक छोटंसं बाळ जे असतं ते बिचारं खेळत असतं. दुसरीकडे गार्गीने ह्या पर्णिकाला गोल राऊंडमध्ये तिथे बंदोबस्त केलेलं असतं आणि पर्णिका आता आपल्या हातामध्ये ओम नमः शिवायचं ते चक्र घेऊन ती आता मंत्र म्हणू लागते. पर्णिका ही गार्गीकडे बघते आणि गार्गी जी आहे तिचं मंत्र म्हणण्याचं काम सुरू असतं. पर्णिका ही त्या गोल राऊंडमध्ये उभी असते, तसतशी ती गार्गी जी आहे ती गोल राऊंडच्या कडेकडेने ओम नमः शिवाय तिचा ओम नमः शिवायचा मंत्राचा जप सुरूच असतो. तेवढ्यामध्ये पर्णिका जी आहे पर्णिका गार्गीला बोलते की तुला काय वाटलं की मी पुढे चालले, परंतु मी तुला पुढे जाऊन देणार नाही. आता ही पर्णिकासुद्धा त्या गोल राऊंडमध्ये आपल्या हाताची मूठ दाबते आणि ती सुद्धा आता मंत्र म्हणू लागते. जशी जशी गार्गी ही मंत्र म्हणत असते तसतशी ही आपली पर्णिकासुद्धा मंत्र म्हणत असते. तेवढ्यामध्ये हे गावकरी जे आहे ते सर्व बघत असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो, गार्गीचा मंत्राचा जप जो सुरू असतो तेवढ्यामध्ये तिथे खूप मोठा एक स्फोट होतो आणि जी पर्णिका आहे ती गायब होते, तिचा तिथून नायनाट होतो. आता सर्व गावकरी बघतात तर ती पर्णिका त्या गोल राऊंडमध्ये कुणालाच दिसत नाही. सर्व एकमेकांशी कुजबुजू लागतात की नेमकं ही कुठे गेली, ही चेटकीण कुठे गेली. आता तिथे एक खूप मोठा डोंगर तयार होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा आपला आरुष आणि जगदीश हे दोघे जे आहे ते रूममध्ये असतात. कुलस्वामी जवळ उभे असतात. आता कुलस्वामी आपला हात जो आहे तो त्या छोट्याशा बाळाच्या म्हणजे आरुषच्या डोक्यावरती ठेवून ते मंत्र म्हणत असतात.
आणि जवळ आता हा आपला जगदीश जो आहे तो खाली झोपलेला असतो. जगदीशचा भाऊ जो आहे तो सुद्धा जवळ बसलेला असतो. दोघेजण ह्या कुलस्वामींकडेच बघत राहतात. कुलस्वामींचं मंत्र म्हणण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये आपल्या जगदीशचा भाऊ जो आहे तो या कुलस्वामींना बोलतो की कुलस्वामी, माझ्या दादाला वाचवा ना. तेव्हा कुलस्वामी बोलतात की नाही नाही, मी हे करू शकत नाही, नाही वाचू शकत मी त्याला. त्यानंतर हा जगदीश जो आहे तो आपल्या भावाला बोलतो की गुरुजी जे बोलतात ते बरोबर बोलतात, कारण माझं मरण जवळ आलंय, आता फक्त माझा आरुषच जगेल, असं हा जगदीश आपल्या भावाला सांगत असतो आणि आपल्या भावाच्या मांडीवरती तो डोकं ठेवून झोपलेला असतो. जगदीश खूप रडायला लागतो. तर त्याचा भाऊ बोलतो की प्लीज दादा, तू असं बोलू नको. जगदीश बोलतो की माझ्या आरुषला बापाचं प्रेम जे आहे ते तुला द्यावं लागणार आहे माझ्या आरुषला. तेव्हा त्याचा भाऊ बोलतो की नाही नाही दादा, तू डोळे उघड, असं काही विचित्र बोलू नको. त्यावेळेस जगदीश बोलतो की नाही नाही, प्लीज तू मला तुझं वचन हवं आहे, मला असं वचन दे की माझ्या आरुषला कधीच कळून देऊ नको की मी त्याचा बाप मेला म्हणून आणि तूच त्याचा बाप आहेस, असं वचन दे मला, असं हा जगदीश जो आहे तो आपल्या भावाला बोलत असतो. तर मित्रांनो, आता त्याचा भाऊ जो आहे तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि तो बिचाऱ्या भावाच्या हातात हात देतो आणि त्याचं वचन पूर्ण करतो. तो रडतच बोलतो की मी तुला वचन देतो, आरुष जो आहे तो अगदी माझा मुलगाच आहे असं मी त्याला सांभाळेल, मी त्याला कधीच कळून देणार नाही की त्याचा बाप त्याला सोडून गेला म्हणून, मी त्याला बापाचे प्रेम देईल, असं हा जगदीशचा भाऊ जो आहे तो आपल्या भावाला जेव्हा वचन देतो त्याच वेळेस जगदीश लगेच आपला जीव तेथे सोडून देतो आणि तिथेच आता जगदीशचा मृत्यू झालेला असतो. आणि मित्रांनो, तेवढ्यामध्ये त्याचा भाऊ जो आहे तो दादा दादा म्हणत खूप मोठमोठ्याने रडायला लागतो. आता इकडे हा आपला छोटंसं बाळ ज्या झोपडीमध्ये असतं त्या झोपडीला आग लागलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता एक व्यक्ती येतो आणि त्या छोट्याशा बाळाला उचलून इकडे साईडला घेऊन येतो. इकडे ही गार्गी जी आहे ती सर्व गावकऱ्यांना सांगते की आपल्या गावकऱ्यांसमोर जे काही खूप मोठं एक संकट आलं होतं ते गेलं, आता बघा चेटकीन गायब झाली. तेव्हा गावकरी बोलतात की बरं झालं ती चेटकीन गेली आणि ह्या चेटकिनीच्या जागेवरती किती मोठा डोंगर झाला ना, किती मोठमोठे दगडं झालेत ना इथे, असं ते गावकरी एकमेकांशी बोलू लागतात. तेवढ्यामध्ये गार्गी जी आहे, गार्गीच्या हातावरती खूप मोठमोठाले रेड कलरचे रॅश जे असतात ते येतात आणि तेवढ्यामध्ये गार्गी हाताकडे बघते तर खूप मोठमोठाले ते रेड कलरचे रेश तिला दिसतात. ती आता सर्व गावकऱ्यांना सांगते की बघा, त्या चेटकिणीने जाता जाता काहीतरी केलंय आणि बघा माझी काय अवस्था झाली असं गार्गी सर्व गावकऱ्यांना सांगू लागते. तेवढ्यामध्ये गावकरी बोलतात की नाही नाही, हे काहीतरी वेगळंच आहे. तेव्हा आता गार्गी त्या गावकऱ्यांच्या जवळ जाऊ लागते, परंतु गावकऱ्यांना वाटतं की हीच चेटकीण आहे की काय. गावकरी बोलतात की अजिबात आमच्याजवळ येऊ नको, तूच चेटकीण आहे. तेव्हा चेटकीण नाही आहे, मी फक्त तुम्हाला सर्वांना समजावून सांगते. आता गावकरी बोलतात की नाही नाही, आम्ही ह्या मुलीला आता जिवंत सोडणार नाही असं म्हणत सर्व गावकरी त्या गार्गीच्याच पाठीमागे पळत असतात आणि गार्गी पुढे पळत असते, कारण आता गावकरी या गार्गीला चेटकीण म्हणू लागतात आणि हिला जिवंत ठेवायचं नाही असं म्हणून त्या गार्गीच्याच पाठीमागे पळत असतात. तेवढ्यामध्ये गार्गी जी आहे ती पळत पळत येते आणि एका झाडाच्या आड लपून बसते. रात्रीची वेळ झालेली असते, अंधारात गार्गी कुणाला दिसत नसते आणि तेवढ्यामध्ये समोरच्या एका झोपडीला खूप मोठी आग लागलेली असते. आता गार्गी त्या झोपडीच्या जवळ येते आणि खूप मोठमोठ्याने, कारण त्या झोपडीमध्ये ह्या गार्गीचं छोटंसं बाळ सई म्हणजे असतं, सई नावाने तिचं बाळ असतं. तेव्हा गार्गी त्या झोपडीच्या बाहेर येते तर झोपडीला पूर्णपणे आग लागलेली असते. गार्गीला वाटतं की त्या आगीमध्ये माझी सई जळून गेली, परंतु सईला एका व्यक्तीने उचलून नेलेलं असतं, सई सुरक्षित असते. गार्गी खूप मोठमोठ्याने सई सई असा आक्रोश त्या झोपडीसमोर येऊन करू लागते, परंतु आता ह्या गार्गीला माहीतच नसतं की सई जिवंत सुखरूप बाहेर आहे म्हणून. आता गार्गी पाठीमागे वळून बघते, तेवढ्यामध्ये हे कुलस्वामी जे आहेत बाटलीचं झाकण अगदी तोंड बंद करून तिचं कापडाने तोंड बांधून टाकतात आणि समोर साईडला ठेवून देत असतात. आणि तेवढ्यामध्ये गार्गी पाठीमागे बघते तर आता इकडे जगदीशचा भाऊ जो आहे तो आपल्या आरुषला कडेवरती घेतो आणि तिथेच कुलस्वामींच्या जवळ उभा असतो. आता आरुष कुलस्वामीकडे बघत राहतो. त्यानंतर हे कुलस्वामी जे आहे ते आता या जगदीशचं पूर्णपणे शेवटचे जे काही क्षण आहे ते पूर्णपणे बंदिस्त करून ठेवत असतात आणि तिथे ही दानवी शक्ती आता मी कोंडून ठेवलेली आहे असं हे आपल्या जगदीशच्या भावाला सांगतात. त्यानंतर कुलस्वामी बोलतात की हा दरवाजा कुणीच उघडू शकत नाही, दरवाजा जर चुकून उघडला गेला तर खूप मोठा अनर्थ होऊ शकतो बरं का, असं पण इकडे कुलस्वामी ह्या जगदीशच्या भावाला सांगतात. तर आरुष बिचारा खूप घाबरलेला असतो. त्यानंतर आता दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे, पर्णिकाची आई त्या डोंगराच्या जवळ येते आणि खूप मोठमोठ्याने रडू लागते आणि लगेच बोलते की अगं पर्णिका, माझी मुलगी गेली गं मला सोडून, असं पर्णिका ही खूप मोठमोठ्याने रडू लागते आणि बोलू लागते आणि बोलते की पर्णिका, आता जोपर्यंत तुझी आई आहे तोपर्यंत तुझं अस्तित्व जे आहे ते कायम राहील. मला माहीत आहे त्या आरुषचं रक्त जे आहे जेव्हा ह्या शेला लागल तेव्हाच मात्र माझी पर्णिका जी आहे ती मुक्त होणार आहे. असं पण ही पर्णिकाची आई जी आहे ती त्या पर्णिकाच्या गुप्त झालेल्या ठिकाणी खूप मोठमोठ्याने रडू लागते आणि बोलू लागते. माझ्या पर्णिकाला इथे जेने गायब केलेलं असेल त्याला मी सोडणार नाही, असं ही पर्णिकाची आई म्हणत असते. तेवढ्यामध्ये इकडे कुलस्वामी जे आहे ते ह्या जगदीशच्या भावाला सांगतात की जोपर्यंत 25 वर्षापर्यंत हा मुलगा मोठा होईल तोपर्यंत हा सुरक्षित राहील. 25 वर्षानंतर ह्या मुलाच्या आयुष्यामध्ये खूप मोठं वादळ येईल, असं पण इकडे कुलस्वामी आता ह्या आपल्या जगदीशच्या भावाला सांगू लागतात. इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती खूप मोठमोठ्याने हसू लागते आणि त्या जंगलामध्ये ती इकडे तिकडे फिरत असते आणि हसतही असते. त्यानंतर पुन्हा ती पर्णिकाच्या तिथे जवळ येते आणि लगेच बोलते की अगं पर्णिके, त्या कुटुंबाला कल्पनासुद्धा नाही की तू पुन्हा येणार आहे म्हणून. त्यांच्या आयुष्यामधील सर्वात कठीण पर्व जे आहे ते आता सुरू होणार आहे. पर्णिके, आता जुन्या गोष्टींची नवीन सुरुवात होणार आहे, असं पण ही पर्णिकाची आई तिथे जवळ बोलत असते. मला फक्त त्या आरुषचं रक्त हवं आहे आणि ते मी मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असंही पर्णिकाची आई तिथे पर्णिकाच्या जवळच बोलत असते. तेवढ्यामध्ये मित्रांनो इकडे आता ह्या जगदीशचा भाऊ जो आहे तो झोपलेला असतो आणि तेवढ्यामध्ये त्याला एक स्वप्न पडतं. तेव्हा त्यांची बायको जी आहे ती जवळच असते. ती बोलते की अहो तुम्हाला असं काय स्वप्न पडलंय, तुम्ही एवढे घाबरलेत, किती घामाघूम झालेत तुम्ही, असं पण ही जगदीशच्या भावाची बायको बोलत असते. आणि जगदीश लगेच उठतो, तो आरशामध्ये जाऊ लागतो, बघू लागतो, खरोखर तो खूप घामाघूम झालेला असतो. तेवढ्यामध्ये आता हा जगदीशचा भाऊ जो आहे तो शेजारी असलेलं कॅलेंडर बघू लागतो. तर उद्या आहे 13 ऑक्टोबर. उद्या आपला आरुष जो आहे तो 25 वर्षांचा होणार. एक गोष्ट मला लक्षात ठेवायची होती, कारण कुलस्वामींनी सांगितलेलं होतं की वयाच्या 25 वर्षापर्यंत हा मुलगा सुखरूप असेल आणि 25 वर्षानंतर ह्या मुलाच्या आयुष्यात वादळ येईल, हे त्या आता जगदीशच्या भावाला आठवू लागतं. त्यानंतर जगदीशचा भाऊ जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की बरोबर आहे, त्यामुळेच मला हे स्वप्न पडलंय बरं का, असं पण जगदीशचा भाऊ आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे त्यांची बायको जी असते ती बोलते की माझं नशीबच खूप फुटकं आहे. तेव्हा जगदीशचा भाऊ बोलतो की मला आरुष कुठे सांग पटकन. त्यानंतर इकडे ह्या जगदीशच्या भावाची बायको जी असते ती बोलते की आरुष कुठे सांग मला पटकन. तेवढ्यामध्ये त्यांची बायको बोलते की खूप पाऊस सुरू आहे, त्याला वर छतावरती पाठवले, आपलं घर खूप गळतंय, पाऊस पडतोय, येतोय घरामध्ये. तेवढ्यामध्ये आता जगदीशचा भाऊ खूप घाबरतो आणि बाहेर बघायला जातो तर खरोखर आरुष वरती घरावरती चढलेला असतो.
तो आता त्या छतावरती पूर्णपणे कागद टाकत असतो. तेवढ्यामध्ये आता हा आपला जगदीशचा भाऊ जो आहे तो आरुषला मोठमोठ्याने आवाज देतो आणि बोलतो की दादा तू खाली ये अगोदर. तेव्हा जगदीशचा मुलगा जो आहे आरुष तो बोलतो की नाही नाही काका, अहो दरवर्षी मी हे काम करतो, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेता, मी करतो ना सर्व, असं हा आरुष आपल्या काकांना बोलत असतो. त्यानंतर इकडे पर्णिका जी आहे, पर्णिका तर अजून गायबच असते. पर्णिकाची आई बोलते की जागी हो पर्णिके, आता जागी हो पर्णिके, अगं आरुष 25 वर्षाचा झाला की माझी पर्णिका मुक्ती होणार, असंही पर्णिकाची आई बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो हा जो काही आरुष वरती गेलेला असतो ना तो तेवढ्यामध्ये तेथे नसतो आणि एक छोटंसं पाखरू तिथे असतं. आता हा आरुष घरावरून खाली पडलेला असतो आणि तेवढ्यामध्येही इकडे पर्णिकाची आई जी आहे ती खूप मोठमोठ्याने ओरडू लागते. तर मित्रांनो ही काजळमाया मालिका खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि हिचा वेळ थोडासा उशिरा झाल्यामुळे ही मालिकाचा रिव्ह्यू मी थोडासा उशिरा देत आहे. लवकर वेळेवरती आल्यावर मी नक्कीच ही मालिका लवकर तुम्हाला वेळेवरती सांगू शकते. तर काजळमाया ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.